आपण रोज केळी खातो, बरोबर? पण याच केळ्यामध्ये एक असं आरोग्यदायी रहस्य दडलंय जे आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीत नसतं. आज आपण याच हिरव्या केळ्याबद्दल बोलणार आहोत आणि बघणार आहोत की हे एक साधंसं फळ एका सुपर फूडमध्ये कसं बदलतं. आता हा प्रश्न ऐकून थोडं विचित्र वाटेल, नाही का? कारण आपण नेहमीच छान पिवळं गोड केळं खायला बघतो. पण विचार करा, जर सगळ्यात आरोग्यदायी पर्याय आपल्या डोळ्यासमोरच असेल, पण त्याचा रंग वेगळा असेल तर? आणि इथेच खरा फरक आहे. बघा, पिकलेल्या केळ्यातून साखर जास्त मिळते, म्हणजे झटपट एनर्जी. पण हिरव्या केळ्यात असतं रेझिस्टंट स्टार्च, जे दिवसभर टिकणारी एकसारखी एनर्जी देतं. आणि याचं कारण आहे रेझिस्टंट स्टार्च. मग चला जरा खोलात जाऊन बघूया की या हिरव्या केळ्यात असं नेमकं काय आहे, कारण ते फक्त स्टार्च नाहीये, तर पोषक तत्वांचं एक पॉवर हाऊस आहे. पंचवीस टक्के! हो, बरोबर ऐकलं. फक्त एका मध्यम आकाराच्या हिरव्या केळ्यामधून आपल्या दिवसभराच्या गरजेचं तब्बल पंचवीस टक्के व्हिटॅमिन बी सिक्स मिळतं. आणि हे किती महत्वाचं आहे, नाही का? आता हे व्हिटॅमिन बी सिक्स करतं काय? सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ते आपल्या मेंदूला फ्रेश ठेवतं. म्हणजे मूड चांगला ठेवणारं जे सेरोटोनिन असतं ना, ते बनवायला मदत करतं. आणि आपण जे काही खातो त्याचं ऊर्जेत रूपांतर करण्याचं कामही हेच व्हिटॅमिन करतं. त्यामुळे दिवसभर छान तरतरीत वाटतं. बरं, व्हिटॅमिन बी सिक्स तर झालंच, पण आता बोलूया पोटॅशियमबद्दल. हिरव्या केळ्यामधून आपल्याला रोजच्या गरजेच्या नऊ टक्के पोटॅशियम मिळतं. आकडा लहान वाटेल, पण त्याचे फायदे खूप मोठे आहेत. हे पोटॅशियम म्हणजे काय, तर आपल्या हृदयाचा आणि स्नायूंचा एक चांगला मित्रच समजा. ते आपलं ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवायला मदत करतं आणि आपल्या शरीराची हालचाल एकदम सुरळीत ठेवते. म्हणूनच तर दिवसभर फ्रेश वाटतं. तर बघा, फक्त व्हिटॅमिन बी सिक्स आणि पोटॅशियमच नाही, तर व्हिटॅमिन सी, मॅग्नेशियम आणि भरपूर फायबर हे सगळं आपल्याला मिळतं. म्हणूनच हिरवं केळं हे एक परिपूर्ण पोषकदाट अन्न बनतं. ओके, तर आता आपण या हिरव्या केळ्यामागचं सायन्स समजून घेऊया. याला आपण एक स्लो रिलीज एनर्जी कॅप्स्यूल का म्हणू शकतो ते पाहूया. हा रेझिस्टंट स्टार्च म्हणजे नेमकं काय, तर हा एक प्रकारचा फायबर आहे जो आपल्या पोटात लगेच पचत नाही. म्हणजे तो थेट आपल्या मोठ्या आतड्यात जातो आणि तिथं जाऊन काय करतो, तर आपल्या आतड्यात जे चांगले बॅक्टेरिया आहेत ना, त्यांचं खाद्य बनतो. आणि यामुळे काय होतं की आपल्या रक्तातली साखर एकदम वाढत नाही, तर हळूहळू अगदी स्थिर गतीने वाढते. आणि हे आम्ही नाही सांगत, याला पक्का वैज्ञानिक आधार आहे. अमेरिकेच्या नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हेल्थ म्हणजे एन I एचच्या एका अभ्यासात असं दिसून आलंय की हिरव्या केळाच्या सेवनाने वजन कमी व्हायला आणि हो, ग्लुकोज आणि एच बी ए वन सीची पातळी कमी व्हायलाही मदत झाली. बरं, हा अभ्यास कसा केला गेला होता तेही बघूया. ही एक सहा महिन्यांची क्लिनिकल चाचणी होती. यात टाईप टू डायबिटीस असलेल्या रुग्णांना दररोज चाळीस ग्रॅम हिरव्या केळ्याचा बायोमास दिला गेला आणि मग त्यांच्या आरोग्यावर काय परिणाम होतोय हे पाहिलं गेलं.
आणि याचे जे रिझल्ट्स आले ना, ते खरंच खूपच आश्चर्यकारक होते. ज्या लोकांनी हिरव्या केळ्याचा बायोमास घेतला त्यांच्या टोटल कोलेस्ट्रॉल, रक्तातील ग्लुकोज आणि विशेषतः H B A one C म्हणजे गेल्या तीन महिन्यांची सरासरी साखर यामध्ये खूप मोठी घट दिसून आली.
म्हणजे बघा, फक्त बॅड कोलेस्ट्रॉल कमी झालं असं नाही, तर ते जास्त सुरक्षितही बनलं. अभ्यासात असं दिसलं की हिरव्या केळ्यामुळे त्या कोलेस्ट्रॉलच्या कणांना एक प्रकारचं अँटीऑक्सिडंटचं संरक्षण कवच मिळालं. त्यामुळे ते शरीराला कमी नुकसान पोहोचवू शकले.
ठीक आहे, तर ही झाली विज्ञानाची गोष्ट. पण आता या सगळ्या माहितीचा आपल्या रोजच्या जीवनात आणि आपल्या शारीरिक कामगिरीसाठी कसा उपयोग होऊ शकतो ते पाहूया. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, हे फायदे फक्त डायबिटीस असलेल्या लोकांसाठीच नाहीत. दिवसभर टिकणारी एनर्जी, रक्तातील साखरेचं नियंत्रण आणि पोट भरलेलं राहिल्यामुळे वजन नियंत्रणात मदत, हे फायदे तर आपल्या सगळ्यांसाठीच खूप महत्वाचे आहेत. आणि सामान्य लोकांबरोबरच खेळाडूंसाठी तर हे जणू एक वरदानच आहे, कारण त्यांच्यासाठी योग्य ऊर्जा टिकवून ठेवणं हेच तर कामगिरीची गुरुकिल्ली आहे, नाही का? स्पोर्ट्स सायन्स काय सांगतं माहितीये? व्यायामाच्या आधी एनर्जी मिळवण्याचा एक परफेक्ट प्लॅन असतो. तो म्हणजे व्यायामाच्या तीन चार तास आधी कॉम्प्लेक्स कार्ब्स म्हणजे हळूहळू ऊर्जा देणारे पदार्थ खायचे आणि मग व्यायामाच्या साधारण अर्धा एक तास आधी पटकन ऊर्जा देणारा एखादा छोटा स्नॅक खायचा. आणि इथेच हिरव्या केळ्याचा रोल येतो. त्यातला जो रेझिस्टंट स्टार्च आहे तो पायरी एकसाठी म्हणजे हळूहळू ऊर्जा देणाऱ्या पदार्थांसाठी एकदम परफेक्ट आहे. व्यायामाच्या काही तास आधी हे खाल्लं की मग कामगिरीसाठी लागणारी एनर्जी बराच वेळ टिकून राहते. तर मग या सगळ्या माहितीनंतर एक प्रश्न पडतो की आपण केळ्याकडे ज्या नजरेने बघतो तो दृष्टिकोन बदलण्याची वेळ आली आहे का? हे खरंच एक साधं फळ आहे की त्यापेक्षा बरंच काही? चला सगळे एकदा पटकन आठवूया. हिरवं केळं हे पिकलेल्या केळ्यापेक्षा खूप वेगळं आहे. त्यात व्हिटॅमिन बी सिक्स आणि पोटॅशियम भरपूर आहे. सायन्सने हे सिद्ध केलंय की ते ब्लड शुगर आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवायला मदत करतं आणि सगळ्यात महत्त्वाचं, आरोग्य आणि खेळ दोन्हीसाठी दिवसभर टिकणारी एनर्जी देतं. आणि जाता जाता एक विचार, हिरव्या केळांप्रमाणेच आपल्या स्वयंपाकघरात असे अजून कितीतरी साधेसुधे पदार्थ असतील जे खरं तर छुपे सुपरफूड्स असू शकतात. जरा विचार करून बघा.